ठीक आहे, तर आपण क्लासला सुरू करू. आज आपला सब्जेक्ट आहे इंग्लिश. आता मला सांगा सगळ्यांनी मिळून का इंग्लिश मध्ये कोणाला काय माहिती, किती जण बोलू शकतात किंवा किती जणांना ऍटलिस्ट वाचता येतं पण बोलता येत नाही. अजून काय प्रॉब्लेम वाटतात तुम्हाला? कोण सांगेल?
Hello.
Hello sir. Hello sir.
हा बोला बोला.
Sir, मी Ranjita Pardeshi.
Hello.
Good afternoon.
हो बोला. गुड आफ्टरनून बोला.
सर, मला इंग्लिश वाचता येतं, पण एकदम स्पीडली बोलायला थोडं नाही का त्रास होतो.
हम्म. ओके ओके, ठीक आहे.
Hello sir.
आता हो ऐकलं मॅडम मी.
हॅलो.
तर हॅलो,
हॅलो सर, मी ललिता थिटे बोलतीये.
बोला मॅडम.
मला वाचायला पण कमीच येतं आणि बोलता पण कमी, म्हणजे बोलता नाही येत एवढं इंग्लिश.
ओके ओके, आता वाचण्यासाठी तर वाचण्याची प्रॅक्टिस करावी लागेल. ठीक आहे, पण मग आपण ते सांगू.
हो.
आता जे काही काही ऍक्टिव्हिटी आहेत त्या तुम्हाला निदान रोज 5 मिनिटं तरी तुम्हाला कराव्या लागतील, पण ते आपण सगळंच पहिल्या दिवशी सांगू नाही शकत. आपण जस्ट आज बेसिक बघणार आहोत, कारण पूर्ण बेसिकवरच पुढचे लेक्चर डिपेंड आहे.
हां.
ठीक आहे, तर आता सर्वांनी माईक म्यूट करा. आता कोणीही प्रश्न विचारू नका.
ओके.
मग शेवटी लास्टला आपण 5-1 मिनिटं वेळ घेऊ, सगळ्यांनी त्यावेळी प्रश्न विचारा. ओके, तर इंग्लिशमध्ये सगळ्यात पहिले आपल्या सगळ्यांना प्रॉब्लेम हा असतो की आता सपोज मला एखादं वाक्य बनवायचं आहे किंवा एखादं वाक्य मला बोलायचंय, जसं की आता आपला क्लास चालू आहे आणि मी काय करतोय, मी शिकवतोय, आणि जर सपोज मला असं बोलायचं आहे की मी शिकवतो आहे, तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा असतो का मी या वाक्याची सुरुवात करू कशी, याच्यात कसं ते वाक्य बनल आणि मग त्याच्यासाठी मला काय लिहावं लागेल. किंवा तुम्ही आता शिकतायत, बरोबर, तुम्ही आता इंग्लिश शिकतायत, जर तुम्हाला कोणाला असं म्हणायचं असेल का मी इंग्रजी शिकते आहे किंवा आम्ही इंग्रजी शिकतो आहे, हे जर बोलायचं असेल तर त्या वाक्याची मी रचना कशी करावी किंवा त्या वाक्यामध्ये मी सुरुवात किंवा ते वाक्य कसं बनल, हा सगळ्यात बेसिक नियम आहे ना, हाच आपल्या मराठी स्टुडंटला माहित नसतो आणि त्याच्यामुळं मॅक्झिमम प्रॉब्लेम क्रिएट होतात. हे इंग्लिश विषयी भीती निर्माण व्हायची. आणि इंग्लिश पण काय एक लँग्वेजच आहे, जशी आपली मराठी लँग्वेज आहे तशी इंग्लिश पण लँग्वेज आहे. ठीक आहे, आपल्याला मराठी कोणी लहानपणी शिकवलं नाही किंवा आपण त्याचे क्लास नाही केले, पण तरीही आपण इंग्रजी मराठी बोलायला लागलो. तर जेवढी आपण त्या भाषेचं आपण ऐकू बोलू, ऐकण्याने खूप गोष्टींचा प्रभाव पडतो. गाण्यामुळे सुद्धा आपल्या बॉडी लँग्वेजमध्ये जेव्हा म्हणजे आपण एखादं काय म्हणता ना थिरकणारं गाणं ऐकतो, एखादं चांगलं गाणं ऐकतो, त्यावेळी बघा तुम्ही का तुमच्या बॉडीमध्ये काहीतरी चेंजेस होतात.
की किंवा मग तुम्हाला एकाएकी काय म्हणता नाचायची इच्छा होते. तर ऐकण्यामुळं खूप प्रभाव पडतो. त्याच्यामुळं कधीही आपण आणि लहानपणी बघा आपण जेव्हा लहान असू त्यावेळी बघा आपल्याला मराठी कोणी शिकवली नाही, आपले घरातले जे बोलायचे ते आपण ऐकायचो. ठीक आहे, आणि ऐकून ऐकून आपण त्या गोष्टी शिकत आलोय. पण इंग्रजीचं तसं नाही, कारण आपण मराठी मीडियमचे स्टुडंट असल्यामुळे महाराष्ट्रीयन कुटुंबात वाढतो, जास्त करून आपण मराठीच शिकतो आणि मग ते इंग्लिशचे शब्द आपल्या कानावर पडत नाही. आणि मग आपल्याला इन फ्युचरमध्ये काही गोष्टींचं जेव्हा एज्युकेशन कम्प्लीट होतं त्यावेळी मग काय येतो आपल्याला प्रॉब्लेम येतो. तर सगळ्यात बेसिक माहिती आहे, बेसिक जे आहे, आणि हे सगळं बेसिक शिकवतोय मी सध्या, अजून आपण मेन सिलेबसमध्ये जात नाही आहोत. ठीक आहे, तर सगळ्यात बेसिक मी बोललो तुम्हाला की जर मला एखादं वाक्य बनवायचं आहे, फॉर एक्झाम्पल की मी इंग्रजी शिकवतो आहे, I am teaching English, तर हे जे मी वाक्य बनवलं हे मी कसं बनवलं हे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तर मी तुम्हाला एक आता पीपीटी शेअर करतो, त्याच्यावरून आपल्याला अजून जास्त समजेल. ठीक आहे, तर पीपीटी ओपन होते त्यावर आपण पुढचं घेऊ की मी तुम्हाला बोललो की कोणतंही इंग्रजीचं वाक्य ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे, आता तुम्हाला स्क्रीनवर एक पीपीटी दिसत असेल की ते वाक्य बनवताना त्याला काहीतरी रूल असतो आणि त्या रूल नुसारच ते वाक्य बनतं. ठीक आहे, बेसिक आपण सगळे आज इथं आपल्याला काही एमपीएससी ची एक्झाम क्रॅक नाही करायची, सगळ्यांना आपल्याला काय शिकायचंय की आपल्याला ऍटलिस्ट इंग्रजी बोलता आलं पाहिजे. ललिता मॅडम प्लीज माईक बंद करा. मी सगळ्यांना एक सांगतो आहे की क्लासला जॉईन झाल्यानंतर प्लीज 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 माईक बंद करत जा. ठीक आहे, तर बघा आता तुम्हाला जर बोलायचं असेल की सगळ्यात मोठं कन्फ्युजन काय असतं, माझी स्क्रीन सगळ्यांना दिसते की तुम्हाला जर बोलायचं आहे की आम्ही इंग्रजी शिकत आहोत तर हे आपण बोलणार कसं. ठीक आहे, हे वाक्य जर आपल्याला बोलायचंय, आता हे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय का तिथं मी लिहिलेलं आहे की we are learning English. ठीक आहे, पण या वाक्यामध्ये हा वी कसा आला, आपण आर का वापरला, तिथं लर्निंग का आलं, इंग्लिश का आलं. इंग्लिश तर ठीक आहे आपला ऑब्जेक्ट होता त्याच्यामुळे इंग्लिश आलं, पण ते असं जुळलं कसं आणि ते याच सिक्वेन्समध्ये का आलं. ठीक आहे, तर याचा बेसिक नियम आहे की बघा आपण पुढच्या स्लाइडवर जाऊ की याचा बेसिक नियम एक सगळ्यांनी आज मी सगळ्यात महत्वाची गोष्ट शिकवतो आहे ती लक्षपूर्वक ऐकायची आणि इथून पुढच्या लेक्चरला ते लक्षातच ठेवायचं, पाठ करून घ्या, तुम्हाला फ्युचरसाठी फार इम्पॉर्टंट आहे ते. ठीक आहे, जे काय म्हणता ना क्लासमध्ये जे स्टुडंट्स असतील, विद्यार्थी, ठीक आहे, जे शिकता आहेत त्यांच्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. हे बेसिक तुम्हाला सांगणार नाही कोणी. ठीक आहे, त्याच्यामुळं हा रूल लक्षात ठेवा.
तर तुम्हाला मी रूल दाखवला इंग्लिशचा, बघा तुमच्या स्क्रीनवर आला असेल rule. Subject plus helping verb plus supporting verb plus main verb आणि प्लस ऑब्जेक्ट. आणि हे सगळं जेव्हा या सिक्वेन्समध्ये एकत्र येतं त्यावेळी काय बनतं? इंग्रजीचं एक परिपूर्ण वाक्य बनतं. काय बनतं? इंग्रजीचं वाक्य बनतं. फॉर एक्झाम्पल, आपल्याला जे वाक्य आता समोर दिसतंय, we are learning English, या वाक्यामध्ये सब्जेक्ट कोण आहे? वी आहे. कोण आहे सब्जेक्ट? We. नंतर हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब, म्हणजे हेल्पिंग वर्ब आणि सपोर्टिंग वर्ब हे एकच, ठीक आहे, दोघं समानार्थी शब्द आहेत. तर वाक्यामध्ये सपोर्टिंग वर्ब कोण आहे? आर आहे. त्याच्यानंतर बघा मेन वर्ब, मेन वर्ब कोण आहे वाक्यात? लर्निंग आहे. आणि ऑब्जेक्ट काय आहे? इंग्लिश हे आपलं काय आहे? ऑब्जेक्ट आहे. म्हणजे मला काय म्हणायचंय की इंग्रजीमध्ये तुम्ही ज्यावेळी कोणतेही वाक्य बनवणार त्यावेळी कोणता नियम आला पाहिजे सांगा मला. आता माईक करून सांगा.
सब्जेक्ट पाहिजे त्याच्यामध्ये, हेल्पिंग वर्ब पाहिजे, मेन वर्ब पाहिजे आणि ऑब्जेक्ट पाहिजे.
हो, ठीक आहे, हे सगळं त्याच्यात पाहिजे आणि प्लस याच सिक्वेन्सने पाहिजे. असं नाही की हेल्पिंग वर्ब पहिले आला आणि मग सब्जेक्ट मी नंतर घेतो, मग मेन वर्ब पहिले घेतो. हा सिक्वेन्स नाही, हाच सिक्वेन्स पाहिजे. आणि ज्यावेळी तुम्ही सिक्वेन्स बदलता त्यावेळे त्या वाक्याचा अर्थ बदलतो. आता जेव्हा मी इथं मराठी इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे की we are learning English, तर या वाक्याचा अर्थ आहे आम्ही इंग्रजी शिकत आहोत. पण ज्यावेळी मी लिहीन are we learning English, मी काय केला, आर पहिले घेतला, are we learning English, ठीक आहे, तर त्याचा अर्थ बदलतो. त्यावेळी त्याचा अर्थ होतो, ते जे वाक्य होतं ते प्रश्नार्थी होतं, कारण आम्ही इंग्रजी शिकू का, ठीक आहे, असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे जर आपल्याला साधं एखादं वाक्य बनवायचं आहे तर इंग्रजीमध्ये बेसिक रूल आहे. सगळ्यात पहिले मी हे चार चार वेळेस सांगतोय, कारण त्याचं कारणच असं आहे की हाच रूलवर तुमचं पूर्ण इंग्लिशचं फ्युचर डिपेंड आहे. हे जर तुमच्या लक्षात आलं तर मी तुम्हाला सांगतो 8 ते 15 दिवसात सगळ्यांना इंग्लिश बोलता नाही येणार, पण इंग्रजी समजेल. जे वाचाल तुम्ही ते तुम्हाला समजेल. ठीक आहे, फक्त 8 ते 15 दिवसात. This class is very valuable for you. ठीक आहे, सो आपण बघितलं की subject plus helping verb, helping वर्बलाच आपण म्हणतो supporting verb, plus main verb plus object, अशा पद्धतीने आपलं वाक्य बनणार. ठीक आहे, मग हा जो नियम आपण बघितला याच्यामधला फर्स्ट पार्ट आहे आता सब्जेक्ट, की ते पण मी काय म्हणतोय बेसिक आहे. हा जो सब्जेक्ट म्हणजे मेन सब्जेक्ट पार्ट नाही शिकवते मी, मेन सिलेबस मधला, हे बेसिक सब्जेक्टचा तुम्हाला बेस शिकवतोय फक्त. आता सब्जेक्ट म्हणजे काय हे कोणाला सांगता येईल का?
If anybody know what is the subject?
कर्ता.
Yes, right. Okay, कर्ता. सब्जेक्ट म्हणजे काय? कर्ता. आणि ज्याही वेळे मी तुम्हाला बोलायला लावतो तर व्हिडिओ ऑन करून बोला, कारण आपलं प्रत्येक लेक्चर हे मी रेकॉर्ड करतो आहे आणि मला हा जो आपला उपक्रम आहे हा शासनापर्यंत न्यायचा आहे. मला जास्तीत जास्त खेडेगावात काम करायचंय, त्याच्यामुळं तुम्हाला फक्त मला तीच रिक्वेस्ट आहे तुमच्याकडून की तुम्ही ज्या वेळी बोलता आपण काही क्वेश्चन आन्सर करतो तर व्हिडिओ ऑन करत जा. ठीक आहे, रिक्वेस्ट. ठीक आहे, बाकी तुमची इच्छा. ओके, तर सब्जेक्ट म्हणजे काय? कर्ता. ठीक आहे, आपण मराठी व्याकरणात कर्ता नेहमी शिकलोय. कर्ता म्हणजे काय की दिलेल्या वाक्यामध्ये किंवा जे वाक्य आपण बोलतोय त्याच्या जो क्रिया करणारा व्यक्ती असतो किंवा ज्या शब्दाने क्रिया दर्शवली जाते, ठीक आहे, तो कोण असतो? तो कर्ता असतो. ठीक आहे, त्याचे अजून बरेचसे नियम ते डिटेलमध्ये आपल्याला शिकायचे. त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब काय? सहाय्यकारी क्रियापद, जे क्रिया मेन क्रियापदाला सहाय्य करते, मदत करतं, त्याला आपण काय म्हणतो? Helping verb. आणि मेन वर्ब म्हणजे काय? क्रियापद. वर्ब म्हणजे काय? क्रियापद. काय? क्रियापद. आणि ऑब्जेक्ट म्हणजे उद्देश. ठीक आहे, ते आपल्याला सगळं शिकायचंय. तर आज आपण सब्जेक्ट पासून सुरू करूया. ठीक आहे, तर बघा मी जास्त जास्त लेक्चर घेणार नाहीये, म्हणजे जास्त घेणार नाही म्हणजे एकाच दिवशी मी सगळं सांगणार नाही, कारण तुम्हाला समजायला पाहिजे त्यामुळे फक्त. ठीक आहे, आणि क्लासच्या नोट्सही त्याच लोकांना मिळतील, मी कोणत्याही ग्रुपवर टाकणार नाही क्लासच्या नोट्स, जे क्लास अटेंड करतील. ठीक आहे, कारण प्रत्येक जण हा स्वतःचा एक तास क्लाससाठी देतो आहे. जे अटेंड करत नाही काही नाही त्यांना मी नोट्स नाही देऊ शकत, त्यांनी त्यांचं त्यांचं शिकावं. ठीक आहे, तर बघा की <clears throat> subject मध्ये आपण जेव्हा सब्जेक्ट बघणार आहोत तर बघा तुम्हाला मी सांगतो आता. आता हे तर मी तुम्हाला एक्सप्लेन केलं की वरच्या वाक्यामध्ये वी हा काय आहे? सब्जेक्ट आहे. हेल्पिंग वर्ब कोणता आहे? आर आहे. मेन वर्ब काय आहे? लर्निंग आहे. आणि ऑब्जेक्ट काय आहे? इंग्लिश आहे. ठीक आहे, तर बघा आता सब्जेक्ट काय असतो? सब्जेक्ट म्हणजे त्या वाक्यातील क्रिया करणारा. ठीक आहे, ज्याला आपण क्रिया ज्या म्हणजे क्रिया करणारा ज्या वाक्याने दर्शवला जातो, म्हणजे ज्या शब्दाने. ठीक आहे, लक्षात येत आहे का? जो व्यक्ती क्रिया करतोय आणि त्याला दर्शवण्यासाठी वाक्यामध्ये जे आपण वापरतो, ठीक आहे, जो वर्ड वापरतो त्याला आपण काय म्हणतो? सब्जेक्ट असं म्हणतो. ठीक आहे, तर आणि हेल्पिंग वर्बचं मी तुम्हाला सांगेल ते परत समजून. आपल्याला आता सब्जेक्ट बघायचंय, त्याच्यामुळे मी डायरेक्ट सब्जेक्टवरच येतोय. ठीक आहे. तर आपण एक एक्झाम्पल म्हणून वाक्य घेतलं, subject, sorry, we are learning English. तर वी हा काय आहे? आपला सब्जेक्ट आहे. तर या सब्जेक्टचे तीन प्रकार पडतात.
Subject.
पहिले तर हे समजून घ्या, सब्जेक्टचे तीन प्रकार पडतात: second person, first person, second person, third person. प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष, तृतीय पुरुष. आता हे काय आहे, हे काय आहे, तर चला बघूयात आपण. ठीक आहे. फर्स्ट पर्सन मध्ये आपले दोन सब्जेक्ट येतात. ठीक आहे. कोणकोणते? आय आणि वी. ठीक आहे.
We.
I आणि वी हे कशात येतात?
Second में you.
हे कशात येतात? फर्स्ट पर्सन मध्ये. फर्स्ट पर्सन म्हणजे काय? जेव्हा आपण स्वतःविषयी बोलतो किंवा तुमचा जर एक ग्रुप आहे आणि तुम्ही जेव्हा त्या एका पर्टिक्युलर ग्रुप विषयी बोलतात, त्यावेळी आपण काय वापरतो? First person. त्याला वापरले जाणारे जे सब्जेक्ट आहे त्यांना आपण काय म्हणतो? First person subject. ते कोणते कोणते आहे? आय आणि वी. ठीक आहे. नंतर second person subject. Second person म्हणजे काय? जेव्हा आपण दुसऱ्या विषयी बोलतो. ठीक आहे. तू अभ्यास कर, तुम्ही अभ्यास करा.
शिवण घ्यायची ना ते
Please mic, please please mic बंद
₹1000.
तुम्हाला ना ते सलवार पण ते छान आहे सगळ्याच ते
करा.
हम्म.
फुगीचे नाही तशीच होती माझी सेम.
ते अनारकली पॅटर्न सारखे.
सॅमसंगचा मोबाईल कोणाचा आहे? माईक बंद करा प्लीज.
हा पाणी.
आणि तेच पॅटर्न.
ठीक आहे. तर बघा, सेकंड पर्सन मध्ये काय? यू आणि यू, दोन यू असतात. एक यू असतो आपल्याला जेव्हा म्हणायचंय तू अभ्यास कर, त्याच्यासाठी आपण एक यू वापरतो. आणि सेकंड you असतो तुम्ही अभ्यास करा, त्याच्यासाठी जो यू वापरतो तो असतो सेकंड पर्सन. ठीक आहे. हे लक्षात येत आहे का तुम्हाला?
Yes sir.
आपण परत रिपीट करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही, मला घाई नाही करायची. ठीक आहे. ठीक आहे. तर पुढचा आहे थर्ड पर्सन. थर्ड पर्सन मध्ये कोणकोणते येतात? तर थर्ड पर्सन मध्ये येतो ही, शी आणि इट. काय येतो? ही, शी आणि इट. आणि थर्ड पर्सन मध्ये दुसरा सब्जेक्ट कोणता आहे? दे. आता ही म्हणजे काय? तो. शी म्हणजे काय? ती. आणि इट म्हणजे काय? ती वस्तू किंवा तो वस्तू.
ते.
ठीक आहे. इट म्हणजे ती वस्तू किंवा तो वस्तू, म्हणजे एखादी वस्तू, निर्जीव वस्तू दाखवण्यासाठी इट वापरतात. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आहे दे. दे म्हणजे काय? ते. दे म्हणजे काय? ते.
ठीक आहे. हे मी तुम्हाला सांगितलं याचं विभाजन का फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन. पण तुमच्या लक्षात ठेवण्यासाठी काय महत्वाचं आहे, तर तुम्ही फक्त एक लक्षात ठेवायचं की एक वचन आणि अनेक वचन. ठीक आहे. आता याच्यातले जे काही सब्जेक्ट आहे, आपण हे किती बघितले सब्जेक्ट? 1 2 3 4 5 6 7 8, 8 सब्जेक्ट आहे. या 8 सब्जेक्ट मध्ये काही सब्जेक्ट हे एकवचनी आहेत, पण काही सब्जेक्ट हे अनेक वचनी आहेत. लक्षात येते? एक वचनला म्हणतात इंग्लिशमध्ये सिंग्युलर आणि अनेक वचनला इंग्रजीमध्ये म्हणतात प्लुरल, राईट? तर आय जो आहे, आय म्हणजे काय? मी. ठीक आहे. मी म्हणजे काय? मी एकटा आहे, बरोबर ना? मी एकच आहे म्हणून तो काय आहे? सिंग्युलर. We म्हणजे काय? आम्ही. आम्ही म्हणजे काय? आपण कोणता तरी एक ग्रुप आहे, एकापेक्षा जास्त लोक आहे, बरोबर? म्हणून तिथं काय वी हा आपला काय प्लुरल सब्जेक्ट आहे, अनेक वचन सब्जेक्ट आहे. आणि नंतर परत काय? फर्स्ट you म्हणजे काय? तू. सपोज इथं अनिकेत आहे, मला त्याला म्हणायचंय का तू, तू अभ्यास कर, म्हणजे अनिकेत एकच आहे, तो माझ्या समोर एकटा आहे, मला एकाच कोणाला तरी म्हणायचंय, त्याच्यामुळे मी तिथं काय वापरणार? Singular you. आणि ज्या वेळे मी तुम्हाला म्हणतोय, आता या क्लासमध्ये जेवढे जॉईन आहे एकापेक्षा जास्त लोक आहेत, म्हणून ते काय आहे? एकापेक्षा जास्त आहेत, आणि त्यांना जेव्हा मी यू वापरतो त्यावेळी ते काय आहेत? प्लुरल आहे. आणि ही, शी, इट म्हणजे काय? तो अभ्यास करतो, तो इंग्रजी शिकतो, काय मग तो म्हणजे एकच कोणीतरी आहे, बरोबर? एकच व्यक्ती आहे. किंवा ती अभ्यास करते, ती इंग्रजी शिकते, ती म्हणजे एकच कोणीतरी आहे. ठीक आहे. हा पेन आहे, ठीक आहे, म्हणजे हा एकच पेन आहे. तर ही, शी, इट हे कोणते सब्जेक्ट आहे? सिंग्युलर, एक वचन सिंग्युलर. आणि दे जो आहे की आता ते इंग्रजी शिकतात. ठीक आहे. मी जेव्हा असं म्हणतो की ते इंग्रजी शिकतात, तर दे हा कोणता आहे आपला? प्लुरल सब्जेक्ट आहे. म्हणजे सब्जेक्टचे दोन प्रकार पडतात, सिंग्युलर आणि प्लुरल. सिंग्युलर मध्ये येतो I, you, he, she, it आणि प्लुरल मध्ये येतो we, you, दे. आता मी तुम्हाला जेवढं शिकवलं आतापर्यंत ते तुम्हाला समजलं का? सर्वांनी सांगा प्लीज. नसेल समजलं तरी सांगायचं, लाजायचं नाही. एक तर मग मला शिकवता येत नाही, मला असं समजावं लागेल म्हणून उत्तर द्या. एक तर समजलं असेल तर हो म्हणा.
हो.
चॅट बॉक्स सगळ्यांना समजलं का?
हो.
आवाज का?
हो सर, समजतंय.
आवाज समजतंय ना?
हो, समजतंय.
माझं मला शिकवता जमतंय ना का? नाही तर मला अजून थोडी पद्धत चेंज करायला.
हो.
ठीक आहे, ओके, चलो. सगळ्यांना समजतं आहे. आवाज येतोय का पूनम गोडसे यांना?
ठीक आहे, चलो ठीक आहे, चला आपण आता पुढचं बघू. तर आपण काय बघितलं, सब्जेक्ट कोणते कोणते आहे. ठीक आहे, म्हणजे काय, आता बघा मी तुम्हाला एका शिकवलं त्याचं रिझन सांगतो की आपण इंग्रजीचा रूल बघितला पहिले. तर काय रूल बघितला आपण इंग्रजीचा, कोण सांगतं?
रूल. ते वाक्य बनवताना त्याच्यामध्ये आपल्याला सब्जेक्ट, हेल्पिंग verb, main verb आणि
हा राईट. आपण इंग्रजीचा रूल काय बघितला की कोणत्याही वाक्यामध्ये वाक्याची सुरुवात ही सब्जेक्टने होणार.
ऑब्जेक्ट.
ठीक आहे, सब्जेक्टने होणार. सब्जेक्ट नंतर येणार हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब, Helping verb किंवा
Helping verb.
वर्ब नंतर ऑब्जेक्ट आणि
सपोर्टिंग वर्ब. 2 मिनिटं मी शिकवत असताना नका बोलू प्लीज.
verb.
ठीक आहे, सपोर्टिंग वर्ब किंवा हेल्पिंग वर्ब नंतर येणार मेन वर्ब आणि मेन वर्ब नंतर येणार ऑब्जेक्ट. मग आता मी तुम्हाला पहिले काय सांगितलं का, सब्जेक्ट जर तुम्हाला वापरायचे आहे तर मग ते सब्जेक्ट कोणते कोणते आहेत, मी तुम्हाला आज हे शिकवलं.
Object.
सब्जेक्ट कोणते कोणते आहेत बघा, लक्षात आलं मी सब्जेक्ट का शिकवलो तुम्हाला?
I,
सब्जेक्ट आहे I, we, you, you, त्याच्यानंतर ही, शी, इट आणि ते.
you, it. It. They.
ठीक आहे, हे टोटल 8 सब्जेक्ट आहे. अजून 2 सब्जेक्ट आहे पण मग मी ते तुम्हाला नंतरच्या लेक्चरला शिकवल. आज आपण इथंच थांबू आणि या नोट्स मी तुम्हाला देईल. हे सब्जेक्ट तुम्ही पाठ करा. एक वचनसाठी कोणता सब्जेक्ट वापरायचा, अनेक वचनसाठी कोणता सब्जेक्ट वापरायचा. आणि कोणाला समजलं नसेल तर आपण 5 मिनिटं थांबतोय. मी क्लास लवकर समजवतोय, संपवतोय, याचं कारण असं नाहीये का मला शिकवायचं नाहीये. याचं कारण फक्त एकच आहे का बेसिकचे लेक्चर फक्त मला क्लिअर घ्यायचे आहे. तुमचं बेसिक एकदा कच्चं झालं ना मग प्रॉब्लेम नाहीये मला काही. ठीक आहे, म्हणून मी घाई नाही करत आहे. बेसिक क्लिअर पाहिजे. तर मला प्रत्येकाने सांगा, आता इथं जवळपास how much students are present today? 33 student. ठीक आहे, 33 स्टुडंटला मी शिकवलेलं समजलं का? कोणालाही काहीही अडचण असेल मला विचारा, लाजू नका प्लीज.
हो.
मलाही इंग्रजी येत नाही, मी तुम्हाला शिकवता शिकवता इंग्रजी शिकतो आहे.
हो, समजलं.
ठीक आहे, तर तुम्ही मला हेल्प करा, मी तुम्हाला हेल्प करेल. आपल्याला पुढे जाऊन ग्रुप बनवायचे, ग्रुप डिस्कशन ठेवायचंय आणि आपल्याला असं काहीतरी करून दाखवायचंय नाशिकमध्ये का नाही एवढे स्टुडंट शिकले, कोणीतरी स्टुडंटसाठी ही काम करतं.
ठीक आहे, सगळ्याच गोष्टी व्यावसायिक दृष्ट्या होत नाही. ठीक आहे, आपल्या प्रत्येकाच्या इन्कम मध्ये थोडाफार सहभाग हा समाजाचा असतो, आपण जिथे राहतो तिथे असतो. पण याचा अर्थ असा नाही की समाजसेवा ही आपण कमवत नसताना करावी. आज मी करतोय कारण आहे की मी आज माझ्या काय म्हणतो ना कुटुंबाचं पोट वगैरे चालवू शकतो, त्याच्यामुळं समाजसेवा करायची, पण कधी करायची त्याची वेळ असते. ठीक आहे, असो. मला असं वाटतंय की सगळ्यांना समजलंय, सगळे आन्सर देत आहेत. इथून पुढे काहीही क्वेश्चन आन्सर चालू राहिलं तर प्लीज तुम्ही व्हिडिओ ऑन करून बोला, कुठलीही लाज धरू नका. ठीक आहे, लाजायचं नाही क्लासमध्ये. तर आशा करतो माझं आजचं शिकवणं तुम्हाला समजलं असेल. समजलं ना? एकदा वन टाइम सगळ्यांनी येस म्हणा.
हो.
Yes, good. असा साऊंड पाहिजे, right?
Yes sir.
Okay, thank you very much.
Yes.
आता पुढच्या वेळेस सर्वांनी या संध्याकाळी ज्यांना जमलं नसेल किंवा आत्ताचा क्लास तुमच्या ओळखीमधले कोणी अटेंड करू शकले नसतील तर संध्याकाळची लिंक त्यांना द्या.
Thank you.
मी संध्याकाळची लिंक परत थोड्या वेळाने पाठवेल. Okay, thank you very much. See you tomorrow.
Okay.
Okay sir.